अमरावती पोलीस दलातील A S I अब्दुल कलाम यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण पोलीस दल आणि शहर शोकमग्न आहे. या दुर्दैवी घटनेने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या शोकाकुल वातावरणात खासदार बळवंत वानखडे त्यांनी मंगळवारी एक जुलै रोजी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांना सांत्वनपर भेट घेतली.
महाराष्ट्र पोलीस दलावर सध्या शोककळा पसरली आहे. कर्तव्यदक्ष सहाय्यक उपनिरीक्षक अब्दुल कलाम यांच्या अकाली आणि दुर्दैवी हत्येने संपूर्ण दलाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या कठीण प्रसंगात त्यांच्यासोबत उभे राहण्याकरिता आणि त्यांना आधार देण्याकरिता समाज एकवटला आहे. या दुःखद घटनेनंतर मंगळवारी एक जुलै रोजी खासदार बळवंत वानखडे यांनी A S I अब्दुल कलाम यांच्या निवासस्थानी भेट दिली. त्यांनी शोकाकुल कुटुंबियांचे सांत्वन केले आणि त्यांच्या असीम दुःखात सहभागी झालेत. या भेटीदरम्यान कुटुंबातर्फे खासदार बळवंत वानखडे यांना एक निवेदन देण्यात आले. यामध्ये घटनेचा वेगाने तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनाची दखल घेत खासदार बळवंत वानखडे यांनी घटनेची वेगाने चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी याकरिता लवकरच पोलीस आयुक्तांशी भेट घेणार असल्याचे आश्वासन दिलेत. हे आश्वासन पोलीस दलाच्या या समर्पित सदस्यांबद्दल असलेला आदर आणि न्यायासाठीची मागणी अधोरेखित करते. यावेळी खासदार वानखडे यांच्यासोबत माजी नगरसेवक बबलू शेखावत, विलास इंगोले, हाजी निसार, हर्षद खान, जावेद हाजी तसेच इतर अनेक नागरिकांचा समावेश होता. त्यांची उपस्थिती हे व्यापक दुःख आणि या हृदयद्रावक काळात A S I Kalam यांच्या कुटुंबासोबत उभे राहण्याची समाजाची सामूहिक इच्छा दर्शविते. या दुर्दैवी घटनेत दर्शवलेली एकता हे A S I अब्दुल कलाम यांनी कमावलेल्या आदराचे आणि त्यांनी आपल्या आसपासच्या लोकांवर उमटवलेल्या कायमस्वरूपी प्रभावाचे प्रतीक आहे. न्यायासाठीच्या या लढाईत संपूर्ण समाज कलाम कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे.
एस I अब्दुल कलाम यांच्या मृत्यूनं संपूर्ण पोलीस दल, समाज आणि त्यांच्या कुटुंबावर आघात झाला आहे. अशा कठीण प्रसंगी खासदार बळवंत वानखडे यांनी भेट आणि दिलासा ही मानवी संवेदनाची गरज होती. आता या प्रकरणाचा तपास गतीने व्हावा आणि आरोपींना कठोर शिक्षा व्हावी हीच अपेक्षा.